नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime Newsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जगातील सर्वात सुंदर नातं म्हणजे आई आणि लेकराचं. आपल्या जीवापलीकडे लेकराची काळजी घेणारी असते ती म्हणजे आई. मात्र माई लेकराच्या नात्याला काळीमा फासणारी घटना पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरातील रेणुका नगरीमध्ये घडली. एका नवजात बालकाला जन्म देऊन आईने चक्क रस्त्यावर सोडून दिल्याचा प्रकार समोर आलाय. एवढंच नाही तर या नवजात बालकाचा रडण्याचा आवाज येऊ नये म्हणून चिमुकल्या बालकाच्या तोंडावर चक्क प्लास्टिकची पिशवी बांधण्यात आली होती. ही घटना आज दहा डिसेंबरला पहाटे उघडकीस आली. स्थानिक नागरिकांना या बालकाचा रडण्याचा आवाज ऐकू आला. त्यानंतर नागरिकांनी सिंहगड पोलिसांना संपर्क केला. मात्र इवल्याशा बालकाला सोडून पसार होणाऱ्या व्यक्तीबद्दल तीव्र संतापाची भावना स्थानिकांमधून व्यक्त केली जाते. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान हे बालक अनैतिक संबंधातून जन्माला आल्याने अशा प्रकारचे कृत्य घडले आहे का याचाही पोलिसांकडून शोध घेतला जातोय. तर परिसरातील रुग्णालयात नुकतेच जन्मलेल्या रुग्णालयातील बालकांची माहिती घेऊनही पोलिसांचा त्या दृष्टीने तपास सुरू आहे. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.